तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी राजा चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण ढेमस लागवड विषयी माहिती आणि ढेमस या पिकाचं नियोजन याबद्दल आज आपण व्हिडिओत बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि ह व्हिडिओ स्किप न करता कुठेही पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की आपल्याला ढेमस या पिकाबद्दल पूर्ण माहिती आपल्याला मिळणार. तर मित्रांनो, हा आपला ढेमस या पिकाचा प्लॉट आहे. हा बघू शकता, असा असे टवटवीत असे झाडं आहे. आणि आपण आज मित्रांनो आज दुसरं पाणी देऊन राहिलेलं. तर मित्रांनो, ढेमस लागवड हे कशी करावी ते आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर मित्रांनो, हे असे आपण अडीच बाई अडीच असे लागवड करू, सारे वळून एका ठिकाणी तीन तीन बियाची टोपणी करून आपण ढेमस या पिकाची लागवड केली आहे. तर आपला प्लॉट छानपैकी असा उगवण क्षमता झालेली आहे. आणि मित्रांनो, आपण सुद्धा अशी लागवड करू शकता, नाहीतर आपण बेड घेऊन मल्चिंग पेपर देऊन ज्या शेतकऱ्याकडं ठिबक सिंचनाची सोय आहे त्यांनी बेड करून मल्चिंग पेपर देऊन पाणी करू ढेमस या पिकाची लागवड करू शकता. आणि असे सपाट पाणी देण्यासाठी आपण अशी लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, हा अशी निरोगी टवटवीत झाडं आपले आहे ते आणि चांगली उगवण क्षमता झालेली आहे. तर मित्रांनो, नियोजन कसे करावे याबद्दल बघूया. तर मित्रांनो, आता आपण या प्लॉटला पहिलं पाणी दिलं होतं आणि ते बी वाप क्षमता करण्याकरता. आणि आज आपण दुसरं पाणी देऊन राहिलो आणि हे पाणी दिलं की जागा सुकली का आपण याला डवरणी देऊन खुरपणी आणि एक वीस वीस झिरो तेरा असं खत देऊन आपण एक चांगल्या प्रकारची फवारणी देऊ शकता. एखादी प्लॅन ग्रोथ प्रमोटर, आशाटा आशाटॉप मोनो याची फवारणी घेऊ शकता आपण. आणि कीड व्यवस्थापनासाठी चांगलं असं आहे तर आशाटॉप मोनो आणि एक प्लॅन ग्रोथ प्रमोटर कोणताही कोणी कंपनीचं चालते. तर मित्रांनो, आपला ढेमसचा प्लॉट आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि आपली माहिती कशी वाटली ते बी कळवा. तर मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान. नमस्कार.